आज जाहीर झालेल्या पद्म पुरस्कार विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या पंधरा जणांचा समावेश आहे. पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्यानं भारावून गेलो असून हा पुरस्कार आपल्या आई आणि संपूर्ण तमाशा सृष्टीला समर्पित करत असल्याची प्रतिक्रिया रघुवीर खेडकर यांनी दिली आहे. तर आपली परंपरा आणि संस्कृती जपणं हेच आपलं आयुष्य असल्याचं तारपावादक भिकल्या धिंडा यांनी म्हटलं आहे.
मी एकोणीसशे एकोणसत्तरला स्टेजवर उभा राहिलो ते आत्तापर्यंत. आता माझं वय पासष्ट आहे, म्हणजे त्रेपन्न वर्ष मी कलेची सेवा केली, रसिकांची सेवा केली, समाजकार्य केले, देवळं बांधली, शाळा बांधल्यात, वाचनालये बांधलेत, व्यायामशाळा बांधलेल्या आहेत, रोड करून दिलेले आहेत, पोलीस चौक्या बुडून दिलेल्या आहेत. एवढं कार्य मी माझ्या या कलेतून केलेलं आहे आणि त्याची पावती आज मला मिळते, त्याबद्दल मी कृतकृत आहे.
दहा बारा वर्षापासून मी वाजवतो. तेथूनशी मी आता समजा ही आजोबा वाजवायचा, पिंजोबा वाजवायचा, असे मी आता हे आमची परंपरा आहे, आमच्या वाद्य आहे. आणि ते वाद्यात मला हे कोणतं कागदपत्र नाही केलं, कुठं काही नाही, पण माझी आमची दिंड्या परिवाराची ही संस्कृती ही चालू झाली, म्हणजे आमचा वंशावळच ही आहे तारपा वाद्याची.
नवी दिल्लीत कर्तव्य पथावर उद्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिन.